तर बघा आता संध्याकाळचे ना नऊ वाजून गेलेत आणि आम्ही आलोय मंदिरात इथं. तर आज कोजागरी पौर्णिमा आहे, त्याच्यामुळे आज जागरण आहे बघा. गाणी ही तुम्हाला मी सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की संध्याकाळी आम्ही गावात जाणार आहे, देवीच्या माळावर जाणार आहे. तर इथं काळूबाईच्या मंदिरात आम्ही आलेलो आहे आणि आता आहेत गाणी. इथं पूनमने प्रसाद ही आणलेला आहे बघा. आता नैवेद्य देवाला ठेवून घेणार आहे ती. आणि आमचा पिल्या इथं बघा, पिल्याच आहे का कोण आहे बघू इकडं. पिल्या ढोल वाजवतोय, पिल्या ढोल वाजवतोय.
हे असं तोंडाला दाखव.
आणि आता बघा पूनमने नैवेद्य ठेवून घेतली. पिल्या पाया पडला तू बाबू, पाया पडला करा बाप्पा. ते दोन्ही टिपऱ्या घेऊन आलाय ढोल वाजवायला, तो वाजवतोय कसा. सासूबाई पण यायला लागलेत बघा, पाठीमागे राहिले गाडीवरती येते. तर आम्ही आलो गाडीत. तर आता बाहेर सगळी बसलेत बघा. तर आता ना थोड्या वेळातच गाण्याची सुरुवात होणार आहे. कोणाची गाणी कशी आपल्या तुम्हाला येतं का गाणं एखादं म्हणायला? हा आम्ही नुसतं ऐकायला येतो, म्हणायला कोणालाच येत नाही. ऐकायचं, टाळ्या वाजवायच्या आणि पाया पडायचं बस. मी पाया पडली, तुमचं दाजी पण पाया पडून गेलं. आणि आता बाहेरचं लोकेशन दाखवते तुम्हाला. तर चला मस्त अशा कोजागरी पिल्या पिल्या थांब. कोजागरी पौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना पुन्हा अजून एकदा खूप साऱ्या शुभेच्छा.
हे कसं असं हे करू काय? आताच नाही वाजवायचं, फक्त दहीभात ठेवायचं.
चांदू मामा बघितला होय ग?
ठेवू का आता इथं? परत नुसतं चारायली मग असं ठेवायला हाय ना हो काकी.
खीर चपाती आणि दही भात आणलाय बघा प्रसाद. होय हा असंच ठेव.
तिकडं वाजवायचं, इकडं नाही वाजवायचं. चल
आणि चांदू मामा बघितला का पण चंद्र?
चला चला चल चल. भाऊ कर मला, भाऊ भाऊ भाऊ.
तुला ऐकायला येतंय का? चंद्र बघितला का चंद्र?
हो.
हा
तुम्ही मला बोलताय, मी इथं लक्ष मग खाली बघते.
मी तुलाच विचारते मगाचीपासून, चंद्र बघितला का?
चंद्र बघितला असं लवकरच आलता.
हा लवकरच आम्ही अर्धा तास चंद्र बघत बसलो होतो, नंतर ना उपवास सोडला आणि आता मंदिरात आलोय. तर पाया वगैरे पडलो, नैवेद्य दाखवला.
पाणी नाही काही.
आता जाते बाहेर आणि बाहेरचं लोकेशन तुम्हाला दाखवते. हे बघा आमच्या सासूबाई आल्या आता गाडीवरती पाठीमागणं आणि आता आई पण पाया पडून घेते ना.
अगो बया बया खंडूबाई,
थंडी वाजते काय?
मग काय गाडी साधी थंड वाजली का?
<laughs> तुम्हाला गाडीत बसायचं, तुम्ही गाडीवर आलात. पोत आणलाय बघा. तर इथं आता पोत ठेवून घेतेत आणि बाहेर ना ही सगळी हे बघा तिकडं काय दूध ठेवलंय काय? आ स्पेशल दूध, दूध मसाला आज मस्त आहे. नाही राहू द्या. इकडं तुमचं दाजी बसलेत बघा. इथं गाणी लावली होती, यांना म्हणलं कॉपीराईट येते, गाणी बंद करून ठेवा. त्यांनी गाणी बंद केले. तर
काळूबाई बसली ग माझी, काळूबाई बसली ग, काळूबाई बसली ग माझी, काळूबाई बसली ग.
काळूबाई बसली ग, काळूबाई बसली ग, माझी काळूबाई बसली ग, काळूबाई बसली.
इथं गाणी चालत बघा आणि लाईट गेली इतक्यात. आणि इकडं ना चांदमामा बघा किती स्पष्ट दिसतोय एकदम. चांदमामाचा सगळा उजेड पडलाय, सगळी चांदमामाच्या प्रकाशात दिसतात, सगळी शांत बसलेत. आता गाण्याला ब्रेक घेतलाय बघा, कारण आहे ना इकडं मसाले दूध आलंय. चला आता इकडं देवीच्या काळूबाईच्या इथली गाणी झाले तर आणि आता आम्ही चाललोय देवीच्या माळावर, दाजी आणि मी. चांदू मामा बघा दिसला का?
चंद्रमामा दिसतोय, आपण दिसतोय का अंधारात?
हा दिसतोय अंधारात थोडं थोडं चांदू मामा.
हे चंद्रमामा दिसेल बाबा लगेच.
आणि देवीचा माळ इकडच्या साईडला आहे. तर चला अंधार इंधारच चाललोय बघा. आता ना पावणे बारा वाजलेत, बारा वाजता ते कार्यक्रम असतो ना, त्याच्यामुळे चाललोय.
हा.
कोणच नाही, आपण दोघच आहे इथं, पाठीमागं पण कोण नाही. चला आम्ही चाललोया, बाकीचे गेली सगळे आपापल्या मार्गाने घरी. ज्याला जायची सोय तिकडच्या साईडला ती गेली गाडीवरती, ज्यांना नाही ती गेली गावात. कारण बरंच लांब अंतर आहे, दोन किलोमीटर ह्या साईडने आपण आलो, इकडून दोन किलोमीटर आहे आणि असं पण एक दीड किलोमीटर आहे हा ना,
हा.
बरंच लांब आहे या. तर आम्ही आणि दाजी दोघं चाललोय. थंडी तर लय वाजते बघा, तिथं लाइटिंग दिसते ना, तिथं देवीचं मंदिर आहे या.
इथं एवढं लांब दाखवलं, पुढे गेलो जाऊ ना.
ओके मांजर कशी बसली, थंडी लय वाजायला लागली पण आता गार लागतं.
अंधारात काय दिसतं?
चांदू मामा कसला भारी दिसतोय,
अंधारात काय दिसणार आहे?
दिसतोय चांदू मामाचा प्रकाश होय की इतका मोठा, नाही दिसायला काय झालं. हम्म चला बघू देवीच्या माळावरती गेल्यावर. अयो दमानी येई.
हा.
हा बघू देवीच्या माळावर गेल गेल्यावरती तिथलं वातावरण कसं आहे काय आहे ते.
जायचं तिथं.
आमच्या सासूबाई इथं पाया पडल्या आणि तिकडं लगेच गेल्या बघा देवीच्या माळाकडं, कारण त्यांच्या हातावरती ताट आहे ना, मग पोत घेऊन तिथं जावं लागतं पोत उजळवायला. आणि बद असते ना आज तिथं, म्हणजे तिथं गेल्यावरती मी तुम्हाला दाखवते काय असतं ते. कस काय रस्ता खतरनाकच आहे का नाही. आणि ह्या साईडला तळ आहे बघा, तिकडे गेल्यावरती चांदू तळ्यात लय भारी दिसणार आहे देवीच्या माळाकडे गेल्यावर.
आ, गार लागतंय.
गार लय लागायला लागले आता.
काहीतरी आणाय पाहिजे, तुला म्हणलं होतं काहीतरी.
हा.
अरे बाबा रे.
दमाने आहे. आम्ही हायत पुढं म्हणाव, आम्ही हाय पुढं म्हणाव दमाने.
हा काय संकेत
आलो आता बघा इथं देवीच्या मंदिरात पहिल्यांदा जाऊन पाया पडून येतो, दर्शन घेऊन देवीचं. दाजी आणि मी दोघं पण आलोय बरोबर. आता इकडं काय चालू या? इथं पण दूध बनवतात काय?
हा मग बनवलं ते काय काय तिथं
हा सगळ्या आहे आपले आई साहेब कुठे इथं?
काय तिथं लावा लावा लावा
हा धरा लावा गाल पण वय आता.
असं द्या.
हाय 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 हाय, सगळे बसले ना. हाय, आमच्या सासूबाई कुणीकडे येत? तो त्या कडेला एकदम बसले तर लांब, एकदम पाठीमागे येत. आईंनी बघितलंच नाही आम्हाला. आम्ही येतो पाया पडून. चला,
इथं ह्याच्या पाया पडला तिथं
गर्दी नाही अजिबात. हा नंदी नाही, ती वाघ आहे.
वाघ आहे का? बरं वाघ तर वाघ.
हा सिंह आहे सिंह. चला, गर्दी नाही अजिबात. हा
तिथं गेलो होतो ना, काळूबाई होतं. हा, तिथं पण गाणी होती ना आराध्याची त्याच्यामुळे तिथं तिथं परत वेळ गेला.
छान आहे.
धरा.
इकडे बघ आता.
झालं इकडे पण चांगलं दर्शन म्हणले तर गर्दी आहे वाटतंय लय, पण आतमध्ये नाही, बाहेर भरपूर
बाहेर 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 गर्दी.
बाहेरच गर्दी आहे सगळे.
झालं इकडे पण दर्शन चांगलं. आणि तुम्ही माणसाने काकांच्याच हातात कॅमेरा दिला काय, पण हे आमचं भाऊजी आहेत बघा, तुमच्या दाजींचं मित्र पुजारी आहेत, त्याच्यामुळे काय अडचण नाही.
पुजारी
तर मस्त असं तुकाई देवीचं मंदिर आहे बघा, ही आमची माळावरची देवी. चला, ही सगळी जण बसलेत बघा इकडं. आणि इकडं ना हे होतंय, कधी होतंय या?
चालू आहे चालू आहे चालू आहे अजून ते काय बरं चालू.
आ विचारू द्या कधी होतंय मला. थांबा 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 सारखा. अयो भरला की ग्लास. ए सगळ्यांसाठी चालले तर मी विचारायला आलते, म्हणलं कधी होतंय काय माहिती. झालंय पूर्ण असं पातेलं भरून झालेले बघा. इकडे सगळ्यांना वाटायला चालवलं या. आम्ही आताच पिऊन आलोय. हा चला इथं बसून घेतो आम्ही, म्हणजे आम्हाला पण येईन वळीला. बसा.
इकडे.
कोण राहिलं या? कोण राहिलंय?
इकडे माणसं नाही तर व्हिडिओ काढायला. आम्ही इकडे काढा म्हणतोय, तिथं काय जाऊन व्हिडिओ काढायला.
हा तिथलं मग बघायला नको आहे, मेन महत्वाचं आहे तिथलं. हा आता देवीच्या माळावरती आल्यावरती पण दूध भेटलंय बघा प्यायला मस्त असं. आणि चांदू मामा पण इथंच आहे, दूध पण इथंच आहे, मी पण इथंच आहे. मस्त असं देवीच्या माळावर बघितलं का? चला घेतो आता गरम गरम दूध पिऊन. सगळ्यांना दूध वाटून झालेलं आहे. बारकी पोरं लय येड्यावानी करते त्या त्रासांना तिकडून तिकडून. बघा असा फोटो लय भारी निघतो या.
लहान लेकरं सुद्धा पोरं खेळतात किती भारी. मोठ्यांबरोबर लहान पण. फायनली आता काय म्हणते तर
सगळं झालं, देवदर्शन हे ते सगळं झालं.
देवदर्शन हे ते सगळं झालं बघा, आरती झाली, कुंकू पण घेतलंय घरी घ्यायला. आणि आता आईला घरी गावात सोडवायचं आणि मग रानात जायचंय. तर चला निघतो आता घरात. जाताना बघू रस्त्याने काय काय दिसतंय. आज हा पौर्णिमा आहे. <laughs> चंद्रबाबा कुठे?
चल बस.
हाय हाय. एक वाजली इथंच, एक वाजली.
मग काय
नेट बसा. आईला घरी सोडवायचं आणि मग जायचं. तर चला.
पडलं का? कसं आहे
हा
गाड्या म्हणून मी ते मला वाटलं ते खालचाच रस्ता आहे काय की
नीट दाम आणि पुढं बघून चला.
रस्ता सांग की.
हा रस्ता सांग की, तुम्ही गाडी चालवायला आम्हाला म्हणा रस्ता सांग की. बघितलं का कोणी दाजी रस्ता चालला एकीकडं, चालू होतं एकीकडंच. बघितलं का? हे बघा तळ, इथं ही तळ, तळ्याच्या बाहेरवरून आम्ही चाललोय आता. निम्मी लोक तर आहेत ना आतमध्ये आरती चालू आहे तवरच गेली.
मग काय उपयोग आहे त्याचा? आरती घेतल्याशिवाय जाता येतं का कुंकू घेतल्याशिवाय तिथं?
चला, हे आपला गावाकडचा रस्ता, या रानाकडचा रस्ता वेगळा आहे. आईला घरी सोडवायचंय म्हणून आम्ही आता ह्या भराव्यावरून चाललोय.
तिथलं गाणे संपले की आला तुम्ही?
हा.